नमस्कार भावानो, ताईंनो, झाली का तुमची सकाळ? आमची बघा सुरुवात झालेली आहे. आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं सगळं निवांत. पिऊचं बघा काय चाललंय. आज सगळं सुट्टी असल्यामुळं सगळं निवांत. तिला झालेलं आहे दूध हॉर्लिक्स पाजून. काय झालं बाळा, काय झालं? हे इकडं. आणि पिहू लागली रडायला, त्याच्यामुळे मी तिला घेऊन फिरते. बर नाही, तिला आता काहीतरी मागते. तिला तिच्या आवडीचं चॅनल लावून दिलं. हे तिला खूप आवडतं छोटे बेबी. आज रविवार असल्यामुळे सगळं निवांत. माझं तर सगळं आवरलेलं आहे. पप्पांचं आवरून करून ते गेलेत कामाला. पिऊचं आवरलं, अजून दादू तिथून आत्ता उठल्यात ते. आज निवांत सुट्टी असल्यामुळे एकदम नाही का निवांत सगळं नाही का, हळूहळू सावकाश. माझे जेवढे पाहिजे तेवढे कामं माझे झालेले आहेत. या इकडं माझं इकडचं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. हे आता बाकीचं इकडचं सगळं नाही का, बाकीच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. पिहूचं बघा काय चाललेलं आहे. तिला घेऊनच मला आज करावं लागतं. आज पिहू जरा जास्तच लाडात आलेली आहे. तिला इथे बसवते. म्हणजे ती बसून नाही का निवांत असं तिचा छोट्या बेबी बघते. हो का, ही काय नाही का, ही पिहूचं नाही का इकडे इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करते ती. आणि हो का, हे पिहूची कारनामे बघा. जितकं स्वच्छ ठेवल तितकं नाही का सगळं ते आवरायचं करायचं. आज निवांत असल्यामुळे काय हे नाही. आज रविवारची सुट्टी, तरी मुलांच्या काही सुट्ट्या आणखीन बाकी आहेत शाळेच्या. हर्षू दादू आणि आत्ता उठलेला आहेत ते. आमच्या तिघांचं आवरलेलं आहे, पप्पाचं आणि माझं. ही तर रूम मी आवरलेले आहे, किचन आवरलेलं आहे. आता दीक्षा आणि हर्षदचं नाश्ता वगैरे नाही का करायचं. काय मग तुमचं कसं चाललंय, झाली सुट्टी कशी काय, कमेंटमध्ये सांगा मला. आणि हा बघा पिऊचा रुमाल, हा सेपरेट तिच्यासाठी. तिला हा फार आवडतो ना हा रुमाल.
तिचा आत्ता चाललाय नाही का, छोटा बेबी बघत असलं की मध्ये आलं की तिला त्रास होतो. बाहेर गेलेले ना मी, तर हा रुमाल तिला इतका आवडला ना, मी पुढे जाऊच तर ते म्हणत होती की हा रुमाल मला पाहिजे पाहिजे. तर हा तिला रुमाल मी घेतलेला आहे खास तिच्यासाठी. अजून काही गोष्टी हे करायच्या मला. माझं तर सगळं काय झालं, आता ह्या दोघांचे सगळं आवरायचं करायचं. दादू आणि पिहूला काहीतरी करायचं. पिहूला काय मी आता दूध आणि हॉर्लिक्स दिलेले आहे. आता हे सगळं आवरावरी हे करून बाकीचं सगळं मी आवरलंय. मग ताईनं तुमची कशी आहे सकाळ सुट्टी रविवारची? आमची तर बघा अशी आहे. आणि रविवार म्हटले की आमचं निवांतच असतं. आणि फक्त पप्पा लवकर जातात, त्याच्यामुळे मला लवकर उठून त्यांचं आवरावं लागतं. मग त्यांचं आवरलं की मग त्याच्यानंतर पिहू, मग बाकीचे आवरा आवरी. दूध हॉर्लिक्स दिला आहे, आता तिला आंघोळ घालायची आहे पिहूला. सगळं हे करायचं. बघा तिला इतका रुमाल आवडतो ना तो, की तो नाही का झोपेत ती घेऊनच झोपते त्या रुमालाला. आजची सकाळ बघा आमच्याकडे अशा आहे. पहाटे पहाटे तर इथं खूप आभाळ भरलेलं, आता थोडासा उजेड आणि ऊन पडतं. चला मग आपण दादू आणि दिदूचं आवरून त्यांना नाश्ता पाणीचं बघू आणि मग नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Poornima होम हे चॅनल प्लीज प्लीज बघत राहा आणि प्लीज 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 बघत राहा. धन्यवाद.